गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी गोंड गोवारी समाजाद्वारे न्यायमूर्ती वडणे समितीकडून सकारात्मक अहवाल लवकरात लवकर मागून शासन निर्णय एकोणीसशे पंच्याऐंशी प्रमाणे आदिवासी गोंड गोवारी समाजाला त्यांचे हक्क देण्यात यावे, तसेच आदिवासी गोंड गोवारी समाजाचे जात प्रमाणपत्र देऊन जात वैधता करण्यात यावी आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या दोन हजार वीस मधील मुद्दा क्रमांक त्र्याऐंशी मधील सांस्कृतिक माहिती आणि इतर संदर्भ दूर करून आदिवासी गोंड गोवारी समाजाला संविधानिक अधिकार द्यावेत अशा विविध मागण्या घेऊन गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी गोंड गोवारी समाजातील लोकांनी आक्रोश मोर्चा काढून जिल्हाधिकारी गोंदिया यांच्याकडे निवेदन सादर केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी समाजातील गोंड गोवारी समाजातील महिला आणि पुरुष उपस्थित होते.
फडणवीस सरकार मुर्दाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद.
जो सरकार एक सौ चौदह को न्याय न दे सकी, सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?
जमातचा संवैधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य ही जी म मुख्य संघटना आहे, ज्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या बावीस संघटना समाजाच्या त्या सर्व एकत्रित येऊन या संघर्ष कृती समितीच्या मार्गदर्शनाखाली आज आंदोलन आम्ही या कलेक्टर कार्यालयावर करत आहोत. कारण की आमच्या गोंडगोवारी समाजाला जो न्याय पाहिजे होता सत्तर वर्षापासून ही राज्य सरकार देत नाही आहे आणि याच्यासाठी आम्ही सरकारशी आंदोलन केलेलं आहे. आणि त्या आंदोलनांती आमच्या समाजाचा गोंडगोवारीचा इतिहास म्हणजे चुकीचा इतिहास जी एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरमध्ये लिहिला होता त्या चुकीच्या इतिहासावर वडणे समितीच्या गठीत करण्यात आलेली आहे. आणि त्या वडणे समितीला सांगितलं सांगण्यात आलं होतं की तुम तुम्ही सहा महिन्याच्या आत या गोंडगोवारी समाजाचा इतिहास आम्हाला अहवाल सादर करा, पण त्या वडणे समितीनं सहा महिने झाल्यावरही हा आपला अहवाल सादर केला नाही. तेव्हा आम्ही नागपूरला आंदोलन केलेलं आहे आणि त्या अंती संपूर्ण महाराष्ट्रभरावर सर्व आमदार, खासदार आणि तालुका जिल्हा स्तरावर आंदोलन सुरू आहे. तेव्हा वडणे समितीला ती जे दोन महिन्याची मुदतवाढ देण्यात आली तर तो रद्द करून सात दिवसाच्या आत आम आमच्या समाजाचा अहवाल राज्य सरकारला सादर करावा ही विनंती आहे आणि याच्यासाठी हा आक्रोश मोर्चा आहे. दुसरा आक्रोश मोर्चा असा आहे की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोंडगोवारी नावाचा कोणताही महसुला पुरावा नसतानाही ह्या जात वैधता पडताळणी समिती, कलेक्टर, एस डी ओ आणि तहसीलदार हे आपल्या मताने कुरखेडा तालुक्यात चुकीची जुन्या गोंड गो, गो, गोवारी नोंद असलेले संपूर्ण रेकॉर्डावर गोंडगोवारी खोडतोड करून गोंडगोवारीचा नवीन रेकॉर्ड तयार करत आहेत आणि त्या ज्या ज्या लोकांनी हे तयार केलेले आहे आणि ज्या ज्या व्यक्तीचा तयार केलेला आहे त्यांच्यावर एफ आय आर दर्ज करण्यासाठी हा आक्रोश मोर्चा आमचा आहे.